नमस्कार मित्रांनो, savlyachijanusavli ह्या मालिकेच्या लेटेस्ट प्रोमोमध्ये आपण बघणार आहोत की देवा आणि सारंगची भेट होते. त्यांच्या ह्या भेटीनंतर सारंग विचारात पडतो. देवा एक पोलीस ऑफिसर असून पण तो कूल आणि आत्मविश्वासाने भरलेला आहे. तर याच्या सारंगला खूप आश्चर्य वाटतं आणि त्यावरती तो देवा सांगतो की प्रत्येक गोष्ट आपल्या पद्धतीने करणं आणि इमोशनवरती लक्ष देणं हे महत्त्वाचं असतं. देवाच्या ह्या सल्ल्यानंतर सारंग सावलीला सॉरी कसं म्हणायचं, तिला बाहेर कसं नेऊ शकतो आणि मनातील गोष्टी तिच्यासमोर कशा मांडायचा याचा विचार करत असतो. तर इकडे सोहम आणि बबलू ह्या गोष्टींसाठी सारंगला प्रोत्साहन देतात आणि अमृताही त्याला सावलीसाठी काहीतरी खास करण्याचा सल्ला देते. दरम्यान सोहम आणि बबलू फारच उत्साही होतात आणि सावलीला सारंगच्या प्लॅनबद्दल थोडासा हिंट देतात. त्यामुळे सावली विचारात पडते. सारंग तिच्याशी काय बोलू इच्छित आहे हे जाणून घ्यायची तिची उत्सुकता वाढते. ती आपल्या मनाशी विचार करते की तिच्याकडून काही चूक झाली आहे का, म्हणून सारंग तिच्याशी बोलण्याचा प्रयत्न करत आहे का. दुसरीकडे ऐश्वर्या मात्र शांत बसणारी नाही. तिला सारंगच्या ह्या सावलीजवळ येण्याची भीती वाटते, कारण तिला असं वाटतं की अस्मिता लवकरात लवकर सारंगच्या आयुष्यात परत आणणं गरजेचे आहे. तर मित्रांनो, आजच्या भागामध्ये आपण ऐश्वर्या काय कारस्थान करणार आहे आणि सावलीला सारंगची मनातील गोष्ट कळणार आहे का आणि त्यांच्या नात्यात नवीन वळण येणार आहे का हे पाहण्यासाठी एपिसोड पाहणं रंजक ठरणार आहे. धन्यवाद.